राज्याचे नूतन मुख्यमंत्री म्हणून devendrafadnavis तर उपमुख्यमंत्री ajitpawar, उपमुख्यमंत्री eknathshinde आणि भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्या प्रमुख उपस्थितीत व राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो Mahayuti च्या कार्यकर्त्यांच्या साक्षीनं गोपनीयतेची शपथ घेऊन राज्यात Mahayuti चं सरकार हे स्थापन केले. सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं ज्यांनी राज्यात 6 वेळा उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊन नवा विक्रम केला असे राज्याचे कर्तव्यदक्ष लोकप्रिय नूतन उपमुख्यमंत्री ajitpawar यांचा देवगिरी या त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन त्यांचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांच्या हस्ते शाल, पुष्पगुच्छ आणि किसन जाधव यांनी आवर्जून आणलेल्या श्री अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज यांची प्रतिमा व प्रसाद ठेवून मनपूर्वक अभिनंदन केले, त्यांना शुभेच्छा दिल्यात. याप्रसंगी अजितदादा यांनी सोलापूर शहरातील पदाधिकाऱ्यांचा आभार मानत आगामी काळात जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांच्यासह शहरातील सर्व पदाधिकारी यांनी एकत्रित काम करा, मी आपल्या पाठीशी आहे, हवी ती ताकद सोलापूरच्या विकासाकरता सहकार्य करणार असल्याचं सांगितले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, प्रदेश उपाध्यक्ष किशन जाधव आणि माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते दादा चौधरी, प्रांतिक सदस्य महेश निकंबे, VJNT अध्यक्ष रुपेश भोसले, युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश अण्णा गायकवाड, सामाजिक न्याय विभाग कार्याध्यक्ष अनिल बनसोडे, शहर मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेराज आबादीराजे, social मीडिया कार्याध्यक्ष सोमनाथ शिंदे तसेच माणिक कांबळे, लखन जाधव आदी उपस्थित होते.